ULIFGRO soil food वेबच्या शेतकरी समूहामध्ये सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, हा जो नारळाचा प्लॉट आहे, ह्या नारळाच्या प्लॉटमध्ये आता बघा, नारळाला फ्लॉवरिंग चालू झालेली आहे आणि याला 4 ते 5 असे स्टंप याला निघालेले आहेत. तर आपण फ्लॉवरिंगसाठी याला स्पेसिफिक न्यूट्रिशन आपण केले होते चालू. त्यानंतर ह्या अशा प्रकारचे स्टंप निघालेले आहेत आणि हे एकदम सरळ आहेत. याला जर न्यूट्रिशन डिफिशियन्सी असेल तर हे स्टंप असे वाकडे निघतात. त्यामुळे याला कॅल्शियम, झिंक, बोरॉन आणि मॅग्नेशियम हे प्रॉपर तुम्हाला ठेवायचे आहे. आणि हा जो प्लॉट आहे, हा नारळाचा प्लॉट, यामध्ये बघा काही जे झाडाची पानं आहे ती पिवळी पडलेली. तर आता सध्याचं जे टेम्परेचर आहे, हे टेम्परेचर 33 डिग्रीपेक्षा जास्त गेल्यामुळे झाडाला स्ट्रेस येत आहे. आणि स्ट्रेस कशामुळे येतो, तर झाडाला जे स्लरी मॅनेजमेंट नसल्यामुळे अपटेकचा इश्यू येतो. आणि अपटेकमध्ये नायट्रोजन, फॉस्फरस, पोटॅश आणि अदर मायक्रोन्यूट्रंट हे झाडाला प्रॉपर भेटत नाही. आणि ते इथे पाणी खूप खराब असल्यामुळे तो प्रॉब्लेम येतो. तर इथे बघा, ह्या झाडांना अशा प्रकारे जो तुम्हाला अपटेक करायचा असेल तर तुम्हाला ULIFGRO soil food वेबची कोकोनट अपटेक किट ही वापरावी लागेल आणि तिचे खूप छान रिझल्ट येतील. तर हे तुम्ही हा जो प्लॉट आहे हा बघा पिवळा पडलेला आहे. तर याचं जे कारण आहे हे न्यूट्रिशन डिफिशियन्सी किंवा कमी जास्त पाणी होणे किंवा बायोटिक अबायोटिक स्ट्रेस, हे तीनच कारणं याला असतात. या पलीकडे चौथं कारण याला नसतं. तर आता याचं आपण फर्टिगेशन करणार आहे. जय श्रीराम. जय.